लहान. लहान. छोटा. O यंग एल डी ओल्ड ओल्ड जुना स्ट्रॉग एस टी ओ आर

तुषार डर्टी डी डी आर आय नाही चुकलं ज्ञानदा पुढचा शब्द सॉफ्ट यस ओ एफ टी सॉफ्ट सॉफ्ट म्हणजे मऊ हार्ड एच ए आर डी e हार्ड हार्ड म्हणजे घट्ट ब्लॅक डी एल एस सी के ब्लॅक ब्लॅक म्हणजे काळा व्हाईट डब्ल्यू एच आर टी व्हाईट व्हाईट म्हणजे पांढरा रेड आर ई डी रेड रेड म्हणजे लाल ग्रीन